नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आज आपलं PCC लेवलच्या वर काम चालू होत आहे आणि सकाळीच मिस्त्री लोकांचं आगमन झालं आहे. तर आता आपलं ठोकळा 6 इंच विटामध्ये बांधकाम आहे मित्रांनो. तर विटा आता सध्या लावून घेत आहेत. तर आपण PCCवर 1000 वीट ठेवली आणि खाली 1000 आहे, म्हणजे 2000 वीट आणली ठोकळा. तर आता चौकट उभं करायचं काम चालू आहे मित्रांनो. उत्तरेकडची चौकट आहे. चौकट 7 बाय 3ची आहे आणि सालाची चौकट आहे मित्रांनो. साल या सालूड या जातीच्या झाडाची. तर 12 बाय 10 बाय 12च्या 2 रूम आहेत आपल्या RCCच्या. आणि पुरे एकच मुलगा असल्यामुळं पहिली एक खोली आहे, त्याला लागूनच हे आपण बांधतो. 3 रूम होत्या, संडास बाथरूम भरपूर झालं एकट्याला. तर आता चौकट पूजनाचा कार्यक्रम चालू आहे. चौकट पूजनाचा कार्यक्रम चालू आहे आता. 5 जणी सवासणीच्या, 5 जणी सवासणीच्या हातून चौकट पूजनाचा कार्यक्रम चालू आहे मित्रांनो. हॅलो, तर योगायोगानेच आज पुण्याचे पाहुणे आले, त्यांचाही हात लागला पूजनासाठी. तर 5 सवासणीच्या हातून आपण मेन दरवाजाचं, मुख्य दरवाजाचं चौकट पूजन केलं. आणि तोपर्यंत तुम्हाला मी साईडचं बांधकाम दाखवतो मित्रांनो. मिस्त्रींनी बांधकाम हे एकदम व्यवस्थित आणि फिनिशिंगमध्ये केलं मित्रांनो. मिस्त्री आपण मागून घेतलेले आहेत बाहेर गावून, कारण मढेवड गावात एकही गवंडी शिल्लक नाही आणि जवळजवळ कोणाला कामच जमत नाही म्हणायचं. गवंड्याला उतारलाय पण लेबरच भेटा नाही, त्याच्यामुळं आपण मिस्त्री लोक बाहेरून मागून घेतले आणि काम चालू आहे आपलं मित्रांनो. तर काम कसं आहे तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
तर आपलं कामावर तीन मिस्त्री आणि 2 बिगारी आहेत, एकूण 5 जण आहेत आपल्या कामावर. आणि काम एकदम फास्ट होतं आहे मित्रांनो, फास्ट अँड बेस्ट पण चांगलं होतं आहे. आणि मेन डोअरला आपण 7 बाय 3ची चौकट बसवतो आहे, सागाची बसवलेली आहे. तर हे पहा संजयराव भोस मिस्त्री, तर हे बांधकामाला घिशी मारायचं काम चालू आहे यांचं. आणि बाकीच्या मिस्त्र्यांचं आतून काम चालू आहे मित्रांनो. तर पाहू आता एक पुढचे व्हिडिओ मी तुम्हाला जसं जसं आपलं बांधकाम पुढे पुढे चालेल त्या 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 पद्धतीने मी व्हिडिओ काढून आपल्याला यूट्यूबवर मी टाकणार आहे. म्हणजे त्यातून आपल्याला अंदाज येईल चालू घडीला 2024ला जर 10 बाय 12चे 2 खोल्याचे रूम बांधकाम करायचं असेल तर किती खर्च येतो आहे म्हणून. तर चला मित्रांनो, आपल्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.